देशपातळीवर भारत बंदची हाक पुकारण्यात आली असून केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी जळगावातील बी एस एन एल व बँक कर्मचाऱ्यांच्या वतीने आज सामूहिकपणे निदर्शनं करण्यात आली. बी एस एन एल कार्यालयासमोर ही निदर्शनं करण्यात आली असून आज दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी बारा वाजता ही निदर्शनं करण्यात आली. यावेळी कर्मचाऱ्यांनी सरकारच्या धोरणांविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली असून देशातील दहा प्रमुख कामगार संघटनांच्या आवाहनावरून हा संप पुकारण्यात आला होता. या संदर्भात बी एस एन एलचे कर्मचारी निलेश काळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. आज दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी बारा वाजता बी एस एन एल कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आले. तुम्ही काम बंद आंदोलन केलं आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
आज नऊ तारखेला ज्या बारा ट्रेड युनियन्स ज्या भारतामधल्या प्रमुख ट्रेड युनियन्स आहेत त्यांनी हा जो संप पुकारला आहे, यात बी एस एन एल बरोबर बँकिंग क्षेत्रातील, इन्शुरन्स क्षेत्रातील, एम एस ई बीमधील अशा सर्वच जवळपास पंचवीस कोटी कामगार आज संपात उतरलेले आहेत. आम्ही बी एस एन एल जळगाव या महाराष्ट्रामधून आणि देशामधून बी एस एन एलचं प्रतिनिधित्व करतो आहे. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्या ट्रेड युनियन्सनी दिलेल्या आहेत, त्यात मुख्य मागणी म्हणजे जे चौवेचाळीस कामगार कायदे रद्द करून सरकार हे जे नवीन चार कायदे आणतं आहे, त्यामुळे निश्चितच कर्मचाऱ्यांवर, कामगारांवर, संघटित असंघटित क्षेत्रातील सर्वच कामगार बंधू भगिनींवर हा अन्यायकारक निर्णय असणार आहे. कारण की ही जे चार कामगार कायदे अंमलात आणले जाणार आहेत ते संपूर्णतः मालक मालिक धार्जिणे, कॉर्पोरेट धार्जिणे असे असणार आहेत. त्याचप्रमाणे आमच्या बी एस एन एलमध्ये आम्हाला मागील आठ नऊ वर्षापासून पे रिव्हिजन मिळालेलं नाही आहे. बऱ्याच लोकांचे पगार थांबले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे बी एस एन एलच्या बाबतीत जो सावत्र व्यवहार हे सरकार करतं आहे आणि अदानी अंबानीसारख्यांच्या एअरटेल, जिओ यांना जे प्रमोट केलं जातं आहे आणि बी एस एन एलला ज्या पद्धतीने दाबण्याचं काम केलं जातं आहे त्याच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे.
नाव सांगा आपलं.
निलेश काळे, मी Maharashtra B S N L employees युनियनचा assistant circle secretary आहे.
आज देशभरातील वीस कोटीपेक्षा जास्त कामगार जे आहेत ते आज संपावर आहेत. तर विविध क्षेत्रामधले जसे की बी एस एन एल आहे, रेल्वे आहे, इन्शुरन्स आहे, एल आय सी आहे आणि बँक आहेत. या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या समस्या आहेत. त्यातलेच आम्ही एक बँके ॲज अ बँकर म्हणून आमच्यामध्ये सर्वात मोठी समस्या जी आहे ती भरतीची आहे. दिवसेंदिवस काम वाढत आहे पण रिक्रुटमेंट तेवढी होत नाही आहे. काम वाढत आहे आणि जे की नवीन यंग जनरेशनना रोजगार नाही आहेत, जे नोकरीसाठी धडपडत आहेत आणि वर्कलोड जो आहे तो दिवसेंदिवस वाढत असताना जर नोकरी जर भरती होत नाही, आउटसोर्सिंग चालू आहे, जे नवीन लोकांना परमनंट जॉब हवा आणि ते आउटसोर्सिंग देत आहेत, टेम्पररी जॉब देत आहेत, एक वर्षासाठी, दीड वर्षासाठी, बारा हजार पंधरा हजार म मजुरीवर. आणि त्यानंतर ह्या लोकांनी काय करावं? अजून दुसरी जी महत्त्वाची गो गोष्ट आहे ती म्हणजे दिवसेंदिवस जो हा जो वर्कमॅन लो जी युनियनवर जे हल्ले होत आहेत ते कमी करावं. जे युनियनचा जो आवाज आहे तो दाबण्याचा सरकार प्रयत्न करत आहे.
नाव सांगा.
Kishori Date, Bank of India, Jalgaon.